टिटवी हा पक्षी भारतात जवळपास सर्वत्र आढळतो. या पक्षाचे वैशिष्ट्य म्हणजे हा जीव पक्षी असूनही झाडावर बसत नाही. इतकेच काय, स्वतःचे घरटे झाडावर बांधत नाही. प्राचीन धर्मग्रंथात असे भाकीत आहे की टिटवी जेव्हा झाडावर बसेल तेव्हा जगाचा विनाश होईल. म्हणजे हा पक्षी झाडावर बसतच नाही. महाराष्ट्र पठारी प्रदेशात यांची घरटी मुरमाड जमीन किंवा मोरंडी मातीच्या जमिनीवर उघड्यावर असतात. त्यांची घरटे बांधण्यासाठी ते चिंध्या, गवताच्या काड्या, विशेष म्हणजे काळ्या करड्या रंगाच्या गुळगुळीत गारगोट्यांचा आणि दगडांचा उपयोग करतात. यांचे वास्तव्य मनुष्यविरहित पाणवठ्यांच्या काठावरही असते. जेव्हा पिलं काळी, खबरी आणि भुऱ्या रंगाच्या केसांची होतात, काही अवधीने पाणी पिण्यास लायक झाल्यावर टिटवी त्यांना घरट्याच्या बाहेर काढते. किडे, कीटक आणि भक्ष्य शोधण्यासाठी लागणारे शिक्षण देते. विशेष म्हणजे टिटवी पिलांपासून विशिष्ट अंतर ठेवून दूरवर असते. ती सतत पिलांवर जागता पहारा देत असते. एखाद्या वेळी कुत्रा किंवा इतर प्राणी त्यांच्या कक्षेत आला तर टिटवी त्यांच्यावर झडाप घालते. तेव्हा तिच्या ओरडण्याची तऱ्हा विचित्र असते. शास्त्रात म्हणल्याप्रमाणे टिटवीला इतरांच्याही मृत्यूची चाहूल लवकर लागते, म्हणून तिच्या ओरडण्याची भीती वाटते. परंतु इतर वेळी तिचे ओरडणे तितके भयावह नसते. भारद्वाजाने माणसांच्या भोवती घिरट्या मारणे जसे शुभ शकून मानले जाते, अगदी तसेच टिटवीने माणसाभोवती घिरट्या मारणे हे तितकेच अपशकून मानले जाते. त्यामुळे की काय, हा पक्षी जनमानसात सतत घृणास्पद ठरल्या जातो. टिटवी नर आणि मादी यांच्या बाह्यरूपात विशेष फरक नसतो. नरामधील गोट्याचे हाड मादीच्या तुलनेत अधिक लांब असते. त्याच्यावरील काटा देखील मोठा असतो. मार्च ते ऑगस्ट हा त्यांच्या विणीचा हंगाम. जमिनीवरील छोट्या उथळ खळग्यामध्ये दोन चार दगडगोटे, काही बारीक खडे, शेळ्या, मेंढ्यांच्या आणि सशांच्या लेंड्या असलेले जुजबी घरटे करून मादी चार अंडी घालते. फिकट तपकिरी रंगाच्या अंड्यांवर लहान मोठे काळे डाग आणि ठिपके असतात. अंड्यांचे आणि घरट्याचे छद्मावरण वैशिष्ट्यपूर्ण असते. आकाशात घिरट्या घालणारे नर मादी आरडाओरड करून आणि प्रसंगी हल्ला करून शत्रूला घरट्यापासून दूर हुसकून देतात. याकरिता काही वेळा आपला पंख मोडल्यामुळे आपण तडफडतो आहोत असेही नाटक करतात. शत्रूचे लक्ष दुसरीकडे वेधून त्याला घरट्यापासून दूर नेतात. पिलांची पिसे साधी धाग्यांसारखी असून ती नेहमी विस्कटलेली असतात. त्यांच्यावर तपकिरी, पांढरे आणि करडे डाग असतात. प्रौढांच्या ओरडण्यातून संकेत मिळताच पाय दुमडून पिले जमिनीलगत बसून राहतात. छद्मावरणामुळे ती शत्रूच्या लक्षात येत नाहीत. संकट दूर झाल्यानंतर आकाशात घिरट्या घालणाऱ्या प्रौढांच्या ओरडण्यातून वेगळे संकेत मिळताच पिले उठून चालू लागतात. टिटवी पक्षाविषयी माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आणखी नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.